फोडाफोडीच्या राजकारणामुळे लोक आणि शेतकरी त्रस्त झालेत. त्याचा परिणाम निश्चितच विधानसभा निवडणुकीवर होईल. आमच्या पक्षामध्ये प्रदेशाध्यक्ष पदासाठी कुठलाही वाद नाहीये. ऑर्गनायझरमध्ये ज्या भावना व्यक्त केल्या ते योग्यच आहे. शरद पवार यांचं घर आणि पक्ष फोडण्यात आलाय, त्याचा राग जनतेच्या मनात आहे, अशी संतप्त प्रतिक्रिया अनिल देशमुख यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
फक्त आज एकच विषय.
ते एक वेगळा विषय, आम्ही हे चालवतो. आज अ, खासदार अ, राज्यसभेचा उमेदवार जाहीर करणार आहे दादा गट. दोन नावं चर्चेत आहे, सुनेत्रा पवार आणि भुजबळ साहेब.
ठीक आहे. अजित पवार गटातर्फे आज राज्यसभेसाठी जे काही नावं जाहीर होणार आहे तो त्यांचा त्यांचा पक्षाचा अधिकार आहे. ते एकत्र बसतील आणि निर्णय घेतील, त्याच्याबद्दल आमची वक्तव्य करण्यामध्ये काही अर्थ नाही.
महाविकास आघाडी जागा वाटपासंदर्भात लवकर निर्णय घेणार अशी माहिती मिळाली.
असं आहे की आता विधानसभा ऑक्टोबर महिन्यामध्ये आहेत आणि ज्या पद्धतीनं या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना एकत्र येऊन निवडणुका लढली आणि अतिशय एकतीस जागेवर विजय त्यांनी त्यांना प्राप्त केला, त्याच पद्धतीनं विधानसभेमध्ये सुद्धा आम्ही सर्व तिन्ही पक्ष आणि आमचे मित्रपक्ष एकत्र बसून जागेचं वाटप एकत्र करू आणि एकत्र जागेचं वाटप झाल्यानंतर एकत्रपणे आम्ही या निवडणुका विधानसभेच्या निव लढू आणि शंभर टक्के जिंकू.
अ, संजय राऊतांनी असं म्हटलं की पुढच्या चार महिन्यात अ, उद्धव ठाकरे हे जे आहे राज्याचं नेतृत्व करतील, कुठेतरी मुख्यमंत्री होतील असा त्यांचा हे आहे.
त्यांचा म्हणण्याचा अर्थ आहे की सरकार आमचं येणार आहे, सरकार महाविकास आघाडीत येणार आहे, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी सरकार शंभर टक्के महाराष्ट्रामध्ये येणार आहे. ज्या पद्धतीची परिस्थिती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलं की भारतीय जनता पार्टीच्या सरकारने ज्या पद्धतीनं तुमच्या शेतकऱ्यांच्या बाबतीत, बेरोजगारांच्या बाबतीत, महागाईच्या बाबतीत ज्या पद्धतीनं कोणतेही निर्णय घेतले नाहीत आणि त्याचबरोबर ज्या पद्धतीचं फोडाफोडीचं राजकारण महाराष्ट्रामध्ये केलं त्याच्यामुळे महाराष्ट्रातील जनता फार त्रस्त आहे. खास करून शेतकरी वर्ग तर अतिशय त्रस्त आहे, कारण की शेतकऱ्यांच्या कापसाला भाव मिळाला नाही, शेतकऱ्यांच्या कांद्याला भाव मिळाला नाही, शेतकऱ्यांच्या सोयाबीनला भाव मिळाला नाही, संत्रा मोसंबीला भाव मिळाला नाही, धानाला भाव मिळाला नाही. त्याच्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी भारतीय जनता पार्टीच्या सरकारवर अतिशय नाराज आहे. त्याचाच परिणाम लोकसभेप्रमाणे विधानसभेमध्ये सुद्धा आपल्याला दिसेल, अशा प्रकारची परिस्थिती आहे.
आपल्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमामध्ये रोहित पवारांनी कोणत्याही नेत्याचं नाव न घेता भाषणाला सुरुवात केली. त्यावरून जयंत पाटलांनी भाषणात सांगितलं की आपले अंतर्गत वाद जाहीरपणे कोणी मांडू नये, त्यामुळे आपल्या पक्षामध्ये काही अंतर्गत वाद आहे का अशी चर्चा आहे.
याला जोडून माझा प्रश्न आहे की प्रदेशाध्यक्ष पदासाठी रोहित पवार आणि जयंत पाटील यांच्यात काही ट्विटरवर अम, वाद सुरू आहे का, काय सांगा?
बिलकुल नाही. असं आहे, आमच्या पक्षामध्ये शेवटी निर्णय सर्वांशी चर्चा करून आदरणीय शरद पवार साहेब घेतात. त्यामुळे आपण जे सांगितलं अशा पद्धतीचं आमच्या पक्षामध्ये कुठेही वाद नाही.
अ, काल.